नमस्कार आप्पा.
नमस्ते.
आता गौरीचं माप बघा केवढं झालेलं आहे. सगळ्यांनी गौरीचे व्हिडिओ आपल्या ID वरती बघितले असतील, इंस्टाला बघितले असतील. 6 वेळा चॅम्पियन झालेले आहे. अखिल भारतीयमध्ये 5 फुटाची ढाल किती वेळा आणली होती?
2 वेळा.
2 वेळा ढाल पण आणलेली आहे बघा. आता गौरी प्रेग्नेंट आहे, तर तिला कितवा महिना आणि कोणाकडून गाभण आहे सगळ्या लोकांना जाणून घ्यायचंय की गौरी आता प्रेग्नेंट आहे तर कितवा महिना आहे आणि कुठल्या बैलाकडून गाभण आहे?
गौरीला आता 7वा महिना चालू झाला आहे. आपल्या हा या सुंदर कुंड गाभ आहे.
बरोबर, सुंदरच लावायचं.
सुंदर आपल्याला गरम लागतं बैल पाळला होता, काटे घालून काय बैल कुठला पळत नाही, म्हणून आपण ही बैल पाळला त्यांना गरम रक्ताचा.
त्यांच्याच दावणीतलं हे रत्न आहे बघा. रेससाठी हा बैल आलेला आहे. सुंदर नाव आहे याचं आणि काम्याची, गरम रक्ताच्या काम्याची पैदास आहे. आता दुसरा आहे चालू केलाय. तर सुरुवात आपल्या गाईपासून झाली, याच्यापासूनच ही गाभण आहे. 6 महिन्याची गाभण आहे आणि बिगर बट्टेल कुठलाही तुम्हाला त्याच्यामध्ये बट्टा सापडणार नाही. कलर एकदम चित्रकोसा एक नंबर. आणि हिचं तर माप तुम्ही बघताय, एवढी तयार झाली. याच्या मागचं रहस्य काय, काय खायला देतात ते?
तिला काय हाय नाही, हाईच रेग्युलर आहे आपलं मकाचा भरडा, खपरी, सातू.
ज्या लोकांना प्रदर्शन खेळायचं किंवा त्यांना आता नवीन कोण कालवडी तयार करते, कोण खोंड तयार करते, त्यांच्यासाठी काय सांगाल की सुरुवात कशी करायची?
सुरुवात 8 ते 9 महिन्यापर्यंत गाय असो, वासरा असो, खोंड असो, परफेक्ट सांभाळायला लागतो. आणि नंतर तिथनं दुधा मारा जास्त करायला लागतो. आईचं दूध असून कमीत कमी दुसरं म्हशीचं असू द्या, खिलार गाईचं असू द्या, 2-2 लिटर तर कमीत कमी पाजायला लागते.
किती दिवस दूध पाजायचं?
12-13 महिने तर दूध पाजायला लागते.
12-13. आता दोन्ही बरोबर समोर उभा राहिले तर आपल्याला सुंदर बी दिसतोय आणि गौरी पण दिसते. सुंदरचं पण शरीर बघू शकता दुशामध्ये कसं आहे. गौरी दाताला चौशी झाली.
हा, 4 दात.
पण शरीर बघू शकता. हिला किती दिवस दूध पाजलं आणि सुंदरला किती दिवस पाजलं?
गौरीला 2.5 वर्ष दूध पाजलं की.
बर.
2.5 वर्ष दूध पाजले.
2.5 वर्ष दूध. आणि खुराकामध्ये कुठली पेंड वापर?
खपरी, शेंगपेंड, सातू, मकाचा भरडा.
बर. आता ह्या कंडिशनला गौरीच्या मापाला तोड नाही बघू शकता. आणि गौरी भरली किती भारी बघा, कुठेही तुम्हाला तिचा हाड लागणार नाही. माप बघा केवढं मोठं झालेलं आहे. आणि बरीच लोक म्हणतात आम्हाला मैदान खेळायचंय, हे आणायचंय, ते आणायचंय, पण येडा गाबाळ्याचं काम नाही, जातीचंच पाहिजे त्याला. आणि सांभाळलं तर एवढं मन लावून जीव लावून सांभाळलं पाहिजे. पावसाचा एक टिपका आला, आता खाली ओलं दिसतंय, पावसाचा एक टिपका पडला तर मालकाने लगेच शेडमध्ये ही बैल घाल, गाय असेल बैल असला आतमध्ये घातला. स्वतःचा निवारा केवढा आहे, पण गायीसाठी आणि बैलांसाठी केवढा त्यांनी निवारा केलेला आहे हे पण तुम्हाला समोर दिसतंय. तर कधीपासून नाद लागला खिल्लार?
मी कमीत कमी 25 वर्ष झालं.
खिल्लार.
हां, खिलारमध्ये सलग 3 वेळा हौशा बैल 2-3 ठिकाणी चॅम्पियन झाला होता. कनेरी मठ, वैजनाथ परळी धनंजय मुंडे, परत उरळी कांचन, ओपन गटातनं.
हो, 5 वळू झाले दावणीला त्या गायच्या आपल्याकडं.
बर बर बर
म्हणून आणखी फेरशी गौरीची मी तयार केले. गाय सुरुवातीला पाळायची, नंतर बैल पाळायचा.
पाळायचं, बरोबर. याच्यामध्ये बरीच लोक काय चुका करतात की वळू जर ठेवला तर भरपूर साऱ्या गाया लावून नंतर खटकाला देणं असेल किंवा दुसऱ्याला देणं असेल, तर हे चुकीचं आहे. ह्यांच्याबद्दल काय सांगा?
ते आपल्या रक्तातच नाही. दारोदार गाय बैल फिरवायचा, बैलाचा वापर करायचा आणि बैल परत खटकाला द्यायचा कोणाला तर. गाय घरी आली तर गाय लावतो आपण, नाहीतर तो बैल आपल्याला शानशी दारात दिसला बस, नाद म्हणून हे करायचा आहे. आपल्याला बैला कोण गाय कोण पैसा कमवायचा नाही, स्वार्थासाठी हे का बैल पाळायचा नाही. फक्त बैलाची सेवा आणि गोसेवा हीच, ह्याच्यापेक्षा दुसरं आपल्याला काय करायचं नाही.
आता मी जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष झालं खिल्लार क्षेत्रामध्ये आहे. भरपूर साऱ्या गाया बघितल्या, खोंड बघितली, पण असं खिल्लार प्रेम जोपासणं आणि विशेष म्हणजे जातीवान जे खिल्लार क्षेत्रातलं आता बुडत चाललेलं कुठंतरी आहे की जातीचं मिळत नाही. कुठला बैल आणायचा, कुठल्या गाईला लावायचा, क्रॉस करायचं आणि ते सांभाळायचं किंवा बटेल असलं तर ते वाढवायचं. तर त्याचं जोपासणं आणि संवर्धन खऱ्या अर्थाने आप्पा घाडगेंनी केलेलं आहे. तर ह्याच्याबद्दल त्यांना भरपूर अवॉर्ड पण मिळालेले आहेत. बक्षिसांचं तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, ढीग लागलाय बक्षीस अक्षरशः, ढाले असतील, ट्रॉफी असतील. तर हा नाद तुम्ही कुठपर्यंत, जोपर्यंत तुम्हाला होते तोपर्यंत करणार?
माझ्या हायत आहे तोपर्यंत गाय दारातली कधी संपणार नाही. आणि ही 1 कोटी रुपये आलं तर ही देणार नाही, दावणीला पुरणार पहिल्या गायीसारखी.
बरं, एवढं प्रेम आहे.
पैशाने किंमत करणार नाही ह्या वस्तूंची. पैशासाठी इथून मोहर खिलार तर पाळतच नाही. फक्त आपला नाद, छंद, नाव केलंय, दावणीला समोर दररोज समाधान असावं, आपल्या मालकाचं स्वतःच समाधान असावं.
बरोबर आहे. किती जरी थकून भागून आला तुम्ही, नुसतं यांच्याकडे बघितलं तर समाधान.
ते समाधान झालं बस. हा.
तर बघू शकता सगळ्यांनी आपली स्टार गौरी कशी झाली, कसं माप झालं. 6 महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि पाठीमाग त्या बाळाचा बाप पण आहे सुंदर. तर ही जोडी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं तर नंबर सांगा.
9130625682.
आणि जर आपल्या सुंदरकडं गाय आणायची असतील तर कसं यायचं?
आपला प्रथमतः पंडित गावचा पालखी महामार्ग आणि ज्ञानेश्वर महाराजा पालखीचा मुक्काम तिथनं लेपला 1-2 किलोमीटर अंतरावर आपला बोर्डच आहे, तिथं 2 किलोमीटर अंतरावर यायला लागते.
यायचं. तुम्हाला हा बैल पण मिळेल, गौरी पण पाहायला मिळेल. गौरीला विजिट करायची असेल तर आणि गाय आणायची असेल तर सुंदरकडून तुम्ही गाय पण भरू शकता. एक नंबर वस्तू, तुम्हाला कुठलाही याच्यामध्ये चूक काढायची म्हणलं तर चूक सापडणार नाही. आणि ह्या मैदानं खेळलेल्या वस्तू आहेत, असं नाही की कुठून आणल्यात आणि तयार केल्यात आणि उभा केल्यात. हे सगळ्या 52 कशी सोन आहे. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.